तुमचं नाव काय?
सुरेश गोरखे.
किती वर्ष काम करता?
काहीतरी एक्क्याण्णवपासून,
एक्क्याण्णवपासून. तुमचं मूळ गाव कुठलं?
एक्क्याण्णव ब्याण्णवपासून करतो.
मूळ गाव कुठलं?
नगर.
नगर. आणि न-
नगरला काय नाही, आपल्या नावाला काय
का पेंटर म्हणून काम करायचे पहिल्यापासून?
नाही काय तर हा म्हणजे पेंटिंग पेंटिंगचं करायचं, काय जमेल ते आपलं मजुरी करत राहायचं.
आता पेंटिंगचं काम करता म्हणजे कशा कुठलं कुठलं काम करता?
हे मोटरसायकल.
दुचाकी वाहनांचे डेंटिंग पेंटिंग म्हणजे ओरिजिनल काम होतं का बरं?
हां हां, होतं आपलं, म्हणजे लोकांना तर आवडतं, म्हणजे क कस्टमरची कंप्लेंट येणार नाही एवढं करीन, त्याच्या पलीकडे काय
आतापर्यंत किती गाड्यांचं काम केलं असं, टाक्या वगैरे सुमारे?
नाही सांगू शकत. तर सहा सात वर्षात कर किरकोळ काय पार्ट कुठं काय असं असतंच ना, तसं नाही सांगू शकत आपण.
आता राहता कुठे?
जुन्नर.
जुन्नर. जाऊन येऊन करता? तुम्हाला मुलं किती?
तीन.
आणि मिसेस?
वारले.
कशामुळे?
कोरोना.
कोरोनामध्ये. अरे अरे, आता मुलांची लग्न झाली?
एकीचं झालं.
ती कितवीला आहे? म्हणजे तिचं शिक्षण किती झालं?
तिचं बारावी झालं.
आणि दुसरं दोन नंबरचं?
तिची बारावी चालू झाली.
तिची बारावीच. आणि मुलगा?
झाली बारावी तिची. आता पुढं हा पुढं काय, मुलगा बारावी झाली.
अच्छा, बारावी झाली. आणि मुलगा? बरं.
आता काही पुढं काय करतोय त्याच्या ह्याच्यावर आहे आता.
तुमचं आता वय किती?
माझं एक अठ्ठेचाळीस एक असेल.
आता कोरोनामुळे तुमच्या मिसेसचं निधन झालं, दुर्दैव आहे. पुन्हा काय लग्न करण्याचा विचार? लग्न करायचंच नाही.
नका.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.